नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला काळ्या घेवड्याची जी डाळ आहे त्याचं आपल्याला आमटी करायची आहे. तर खरंच खूप छान होते ही आमटी, तुम्ही नक्की करून बघा. आमच्या इकडे ह्याला भरडवणी म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी डाळ कुकरला शिट्ट्या घेण्यासाठी लावली आहे. 4 शिट्ट्या घ्यायच्यात, 4 शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजते. तोपर्यंत आपण वाटण काढूया. तर वाटणासाठी अद्रक, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर पाहिजे नाही. हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे, बारीक पाणी टाकून वाटायचं आहे. त्यानंतर नाही तर मी कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला 2 पळ्या तेल टाकायचं आहे. त्यानंतर ना मसाल्यांमध्ये मी घरगुती मसाला घेतला आहे, कांदा लसूण मसाला, हळद आणि बेडगी मिरची पावडर घेतली, एवढेच मसाले घेतले. तुम्ही फक्त कांदा लसूण मसाला आणि बेडगी मिरची पावडर आणि हळद टाकली तरीसुद्धा चालेल, आणि किंवा मग तुमच्या साठवणीतला जर कुठला मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा चालेल. तर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्यानंतर ना आपण जे वाटून घेतलेलं ना ते टाकायचं आहे आणि 1 मिनिटभर असं छान परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झाले. आता ह्याच्यामध्ये आपण डाळ जी शिजवून घेतलेली ना ती टाकायची. मी ही डाळ आधी पळीने छान फेटून घेतली, त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे छान मिक्स करायचे आणि आपल्याला जितपट आपल्याला जी आमटी आहे ना घट्ट पातळ ठेवायची ना त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आमटी शक्यतो जास्त पातळही ठेवायची नाही आहे किंवा जास्त घट्टही ठेवायची नाही आहे. तर मी पाणी टाकल्याच्या नंतर ना ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा तुम्हाला दाखवते मी, एवढी घट्ट ठेवली आहे, जास्त पातळही नाही आहे किंवा जास्त घट्टही नाही आहे. तर ह्याला छानशी आपण उकळी काढून घेऊया. आणि हा चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा मला नक्की सांगा. तर पाहू शकता आपल्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे, रंगसुद्धा खूप छान आला आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, जास्त नाही, थोडीशी टाकायची, कारण वाटणामध्ये सुद्धा आपण भरपूर कोथिंबीर टाकली आहे. तर आता हे छान असं मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.